हाय सगळ्यांना, आमच्या भावना बहिणी काय चाललंय, झाला करायच्या आपण हा तर फायनली आले बरं का मी घरी. बघा ते दाजी
किती दिवस झालं नाही मला करमत नाही ना,
करमत नाही म्हणूनच तुम्हाला महिला माया दया बाय म्हणूनच आला माझ्याकडे होय. हा हा लय तुम्हाला माया होती तर तेव्हाच यायचं होतं की
पाहिलं झालं सुरू लगेच. आता म्हणलं जाऊन तेव्हा चुकलं, माफ करा.
मग.
आता
आणि मी कम कस कमून आले सांगा बरं.
मग आपल्या पायाला लागले बरं का, जितक्या खेळा गोष्ट आहे म्हणून ती आली बघायला साठी.
आणि खरी गोष्ट सांगायला भावनो, खोटं नाही सांगणार भावनो बहिणो, बुद्ध भगवानाकडे तोंड आहे, खोटं नाही बोलणार आहे. काही लोकांनी असे कमेंट टाकलेत की खिळा घुसलेला दाजीला खोटं आहे, पण नाही, खरं खरी गोष्ट सांगायला दाजीला खरंच खिळा घुसलेला आहे. आणि रक्ता भांबूळ म्हणजे एवढं रक्त निघलं होतं अक्षरशः लय रक्त, मला लय वाईट वाटलं. म्हणलं चला कसं आहे हे बघा दाजीला बिचारा दाजीला आपल्याशिवाय कोण नाही होय सांगा होय. त्यांच्यामध्ये फक्त एकच खराबी काय माहिती आहे माहिती आहे का, ते आहे ना मित्राचं जास्त ऐकताय, मित्रासोबत हिंडताय, मित्रासोबत ड्रिंक करताय, एवढंच, दुसरं काय नाही. दाजी बाकी तुम्हाला तर माहिती आहे चांगले आहे. कधी कधी काय होतंय काय माहिती त्यांना, कधी कधी आहे ना म्हणजे विचित्रच वागत आहेत. तनफन करणं, भांडे फेकणं आणि हाणामारी करणं आमच्यासोबत. तर मग त्या दिवशी मला राग आला थोडा, कारण की दाजीनं रात्री ड्रिंक केली आणि माझ्यासंग भांडणं पण केले आणि भांडे पण फेकून दिले. मग मला कुठंतरी राग आला.
आता नको येऊन दे, आता नाही काय करणार.
बा मी हात पण आहे का
तू आज हातपाय सध्या बी ना बरं का, हातपाय म्हणलं मी.
बघा भावनं बहीण नाही का, काय नाही दाजी माझी मजाक मस्ती करते, तुम्हाला माहिती आहे आम्ही दोघं जण मजाक मस्ती करत होतो. आणि आज आले ना घरी एवढं छान वाटायला तुम्हाला काय सांगू, खरंच सांगायला खूप छान वाटायला.
आंघोळ केली तिकडं तिकडं
बाई घरी आल्यावर केली ना मी आंघोळ, बघा ना आता कशी चकचक दिसायला बघा की मी किती छान दिसायला बघा की आता. आणि तिकडे होतं कशी दिसत होते ना मी एकदम.
मी दाढी केली बरं का आज काल.
हां तर मी thank you so much मला सगळ्या त्या माझ्या भा बहीण भावंडाला आज बोलायचं आहे. Thank you thank you so much, तुमचा खरंच धन्यवाद मला एवढं सपोर्ट केल्याबद्दल. आणि मला वाट हां मग हां लाईव्हला जे येतात का दाजीच्या लाईव्हला जे ताई भाऊ मला दाजीला म्हणत होते की ताईला घेऊन या, ताईला घेऊन या, दाजी ताई मंदिरामध्ये बसलेली, तर खरंच त्यांना thank you so much.
सारे म्हणजे ताईला बोला ताईला बोला.
आणि जे माझे यूट्यूबचे आहेत, फेसबुकचे आहेत, इंस्टाग्रामचे आहेत माझे फॉलोअर्स, माझे चांगले चांगले भाऊ बहीण, त्यांना तर खरंच thank you so much. मला वाटलं नव्हतं हो, खरंच तुम्ही माझ्यासाठी एवढी चिंता करता.
आणि आमचे खरं भांडण झालं बरं का, असं नाही की खोटं झालं म्हणून. काही लोक खोटं दाखवतात, पण आमचे खरोखर भांडण झाले होते.
खरं सांगायला भावनं बहिण
आणि ते मपल्याकडेच गुण आहे सारा, कारण मी थोडी
काही लो- हे ठीक आहे, हे बघा ज्यांना पटत आहे, ज्यांना हे बघा दाजी, ज्यांना पटत आहे त्यांना पटत आहे, जे खरे बिचार आहेत त्यांना खरंच वाटतं की आहे, आणि ज्यांना नाही वाटत आहे त्यांचा काय आपला काही प्रॉब्लेम नाही.
काही लोक काय जे
कारण की हे जे आपल्या पाची बोट पाची आपलं सॉरी आपल्या हाताचे पाची बोटं सारखे आहेत का? नाही ना. मग त्याच्यामुळं मला काही फरक नाही वाटत आहे. आणि जे काय आहे ते रोस्टिंगवाले तर त्यांचं पण मला काय वाटत नाही. कारण कसं आहे, जिथं त्यांना माल मसाला भेटला ना तिथं ते पळत येत, वास घेत वास घेत आहे की नाही. त्याच्यामुळं नो प्रॉब्लेम, मला काही वाटत नाही. पण सांगायचं एक एवढंच की भावंड बहिणं खरंच आमची भांडणं झाले होते. चार दिवस झाला, आज पाच पाच दिवस झाले मी घरच्या बाहेर आहे. आणि दोन दिवस तर मी इकडे ती समजा बाहेरच इकडे तिकडे हिंडल्या, पण नंतर दोन दिवस मी माझ्या म्हणजे जी मी भावकीतली माझी आत्या होती ना तिथं होती. तर अशा गोष्ट झाली की बाबा काही लोक घाण घाण कमेंट काही पण बोलणं असो काय बात नाही आहे. पण दाजीला हे बघा, दाजीला त्यांची चूक कळली आणि जर आता दाजीनं जर याच्यानंतर माझ्या संग भांडणं केलं तर मी अजून पळून जाईन.
नाही का
हाय खरं खोटं आहे भांडण पण सांगा तुम्ही, आता अजून पळून जाणार बघा तुम्ही. हा आणि खरं जाणार पळून दाजी बघा तुम्ही. हा मी नाही ऐकणार आहे, याच्यानंतर नाही ऐकणार आहे बघा तुम्ही. जर दाजीने माझ्या संग याच्यानंतर भांडणं केले तर मी डबल पळून जाणार आणि येणार नाही मग महिना महिना दोन दोन महिने येणार नाही. मग हो द्या काय व्हायचं. तुम्ही किती माफी मागितली दाजीना, दाजीना सॉरी मागितली है ना, दाजीना माफी मागितली ना माझ्या संग.
मी भांडणच नाही करणार. सॉरी म्हणून. हम्म.
तर आज घरी येऊन खरंच खूप छान वाटायले, मस्तपैकी वाटायले. आणि मी आंघोळ बिंघोळ केली छानपैकी. आता कशी दिसायली बघा, पण छान दिसायली का नाही? दाजीनं गिफ्ट आणलंय माझ्यासाठी.
सांगा ना कशी दिसतेस मी.
हं तुम्ही गिफ्ट आणले ना माझ्यासाठी?
हम्म? हो.
दाजीने गिफ्ट आणलंय माझ्यासाठी, तुम्हाला दाखवू का? चला मी तुम्हाला गिफ्टचं गिफ्ट दाखवते. त्याचा मोठा व्हिडिओ आहे ना, मी उद्या टाकीन एस ए कॉमेडीवर, तुम्ही नक्कीच बघा. थोडं टाकते शॉर्टकटमध्ये. तर चला मी तुम्हाला दाखवी. आणता का दाजी इकडे शेगडी? तर हे बघा भांडण मी दाजी नाही ना शेगडी आणली. हा बघा मस्तपैकी शेगडी आणली दाजीना.
असं दाखव तुला.
हे बघा,
वरून.
तर ही जी शेगडी आहे का, हे बघा हिला चार्जिंग करायची बरं का, आहे की नाही?
हम्म.
हा बघा हिला चार्जिंग करायची. आणि हा ते बघा खूप छान आहे, तुम्ही कुठं पण घेऊन जाऊ शकतात, गावाला बाहेर पिकनिकला यायला आहे ना, लय भारी.
हो.
तर पंधरा दिवसापूर्वी मला ही शेगडी आवडली होती, म्हणलं मला घ्यायची शेगडी. तर माझं दाजीजवळ पैसे नाही, दाजी म्हणले पैसे नाही. तर मग दाजीना काल आणली आणि त्यांना तितक्यातच ते खिळा पण घुसला या शेगडीचा. खरं दाजी thank you so much, दाजीनं माझ्यासाठी गिफ्ट आणलं, आपण दाजीच्या पायाला लागलं आहे की हो दाजी?
काय?
दाखव दाजी.
हे बघ शिळा काळा दिसते की
भांड बहीण खोटं नाही बोलणार आहे. हे बघा जे कोणी लोक म्हणतात हे बा हे बा आहे का, जे लोक म्हणलेत काय की खोटं आहे खोटं आहे, तर खोटं नाही बोलणार आहे.
तीन इंच गेला, तीन इंच. आहा हे बघा
हे खिळा आहे ना खरंच घुसलाय दाजीच्या पायामध्ये. हे बघा आहे का, अजून पण ओळख नाही आहे का, दिसलं का दिसलं का?
ते लाकडाच्या फळ्या होत्या.
एवढं पण नका हे करू की अं, माणूस अं, हे झालं पाहिजे होय. तर आता तुम्हाला उद्या अं, शेगडीची मी हे दाखवीन, प- चालू करून दाखवीन. हा, खूप छान शेगडी मस्तपैकी, मला खूप आवडली, पण चार्जिंग करायला लागते त्याला. तुम्हाला उद्या चालू करून दाखवीन सकाळी सकाळी.
चार्जिंग करून लाकडं लावावं लागतं तिला.
हा, सकाळी तुम्हाला चालू करून सही ना दाखवीन, आहे की नाही?
हम्म.
सकाळी मस्तपैकी. आणि चला एक एक कमेंट टाका. लव यू सगळ्यांना आणि thank you so much, धन्यवाद, लव यू.